नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम या यूट्यूब चॅनलवर चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण आपल्याकडे एक अन एक व्हिडिओ शेतकऱ्याचा जुगाड आणि आलेबाजार भावाविषयी असतो. आणि तुम्हाला आज रान जंगली जनावरांपासून आणि रानडुकरं पळा पराव पळवण्याचा एकमेव जुगाड तुम्हाला दावणार आहे एकदम कमी खर्चामध्ये मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर मित्रांनो चला तर व्हिडिओ सुरू करणार आहे आपण. पाहू शकता मित्रांनो, एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये एका जणाची कमेंट होती की मा दादा पूर्ण व्हिडिओ बनवून टाका, डिटेल्स माहिती तुम्हाला सांगतो मित्रांनो. हा बघा, हा लोखंडी पाईप आहे मित्रांनो. लोखंडी पाईप सहज तुम्हाला भंगारामध्ये, भंगारच्या कबाडखान्यामध्ये, भंगारच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल शंभर दीडशे रुपयामध्ये. आणि एक हा लोखंडी टी घेतला आहे मित्रांनो, लोखंडी टी त्याला जॉईंट केलेलं आहे, वेल्डिंग मारून घ्यायची मित्रांनो, दोन तीन डाग मारून घ्यायचे, त्याला एकदम पॅक करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर ते त्याच्यानंतर त्याला खालून बूच मारून घेतलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, खालून बूच मारलेलं आहे बरं का, बूच मारून घेतलेलं आहे, एकदम पॅक केलेलं आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये बघा हा रॉड घेतलेला आहे, रॉड हा रॉड पूर्ण पूर्ण बाहेर निघून जातो बघा, पूर्ण बाहेर निघून जातो. आणि हा रॉड त्याच्या त्याच्यापेक्षा पैपापेक्षा एक एक फूट लंबा आहे, म्हणजे आपला इथं हात जर पकडला, इथं हात म्हणजे हात जवळ जाणार नाही याच्या, म्हणजे त्याच्यापासून आपल्याला सेफ्टी राहील. आणि तो व्हिडिओ तुला तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, दा दावणार आहे मित्रांनो मी लाईव्ह कसा फोडतोय तो. याच्यामध्ये मित्रांनो हे जे तोंड आहे याच्यामध्ये पोटॅश पोटास आणि गंधक सहज आपल्या मार्केटमध्ये कुठेही एखाद्या दुकानावर भेटून जाईल मित्रांनो. पोटास आणि गंधक दोघं मिक्स करून याच्यामध्ये आपल्या म्हणजे अंदाजानुसार इथं टाकावं लागतं मित्रांनो, अंदाजानुसार टाकावं लागतं. त्याच्यानंतर त्याला काय करावं लागतं, इथं गेलं ते या टीमध्ये टाकल्यानंतर असं थोडं ठासून घ्यावं लागतं मित्रांनो. असं थोडं ठासलं, ठासल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं जे मित्रांनो ते ठासल्यानंतर जोरात असा फटका मारायचा मित्रांनो, लगे सुतळी बामापेक्षा मोठा आवाज होणार आहे मित्रांनो. आणि दोन किलोमीटर काय, एक दीड किलोमीटर, दोन तीन किलोमीटर आवाज जातो मित्रांनो रात्रीच्या वेळेस. एक दोन वेळेस तरी तुम्ही रात्री जर असा फोडून दिला मित्रांनो तर रानडुकरं काय काही एकही जंगली प्राणी येणार नाही मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एक नंबर जुगाड आहे. आणि आपल्याकडे एक एक व्हिडिओ जुगाडाचा असतो, शेतकऱ्याच्या माहितीचा असतो, म्हणून सांगतो मित्रांनो आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. जय जवान जय किसान.